नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध चतुर्दशी. निळोबांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. देवा भेटी संतपण विरे, देवपण नुरे संत भेटी. ब्रह्मानंदे निमग्न झाले, आपण विसरले आपणा. भक्तीचे आवडी झाले भिन्न, एकची जीव प्राण उभयता. निळा म्हणे स्वसुखालोभ, एकची प्रभा दो ठाई. देवभक्तांची एकरूपता व्यक्त करताना संत निळोबांनी एकची प्रभा दो ठाई हा निष्कर्ष काढलाय. देव आणि संत यांच्यातील संबंध व्यक्त करताना अनेक संतांनी म्हटलंय की भक्तांनीच देवाला या जगामध्ये महत्त्व देऊन लोकांच्या पुढे आणले. खरे तर देव हा आधीचा पुरातन, पण तो सर्वांच्या अपरिचित. तो सर्व परिचित केला तो संतांनी, आणि म्हणून देवाला संतांनी जन्म दिला असं म्हटलं जातं. आणि खरंच आहे, दोघांचा संबंध अगदी अतूट आहे. भक्त आहे म्हणून देवाला महत्त्व आहे. वक्ता तो वक्ता नोहे श्रोते वीण. त्याचप्रमाणे देव देव आहे जर भक्त असेल तर. पुत्र नसेल तर बाप कसा? अशा प्रश्नांप्रमाणेच भक्त नसेल तर देव कसा? भक्त नसेल तर देव अक्षरशः पोरका आहे असं म्हटलं तरी चालेल. न साहे वियोग तुम्हा उभयंता, देवा आणि भक्ता एक वंकी. खरं तर निळोबांचं मत आहे की दोन्ही पिंड एक जीव, तसे देव आणि भक्त ही दोन नाहीतच, ती एकच आहे. इतका आपलासा केलेला भक्त त्याला रिद्धी सिद्धी भुक्ती मुक्ती वैकुंठ यापैकी काहीही द्यायला देव तयार होतो, पण भक्ताला त्यातले काहीच नको असते. भक्ताला फक्त भाव हवा होता. भाव मिळाल्यावर देव भक्ताच्या ताब्यात गेला. भक्त भावाला घट्ट धरून बसला तेव्हा देवाने त्याला भक्ती दिली. भक्ताने देवाची भक्ती करावी आणि देवाने भक्ताचा योग्य तो सन्मान करावा. देव भेटल्यावर संतपण विरून गेले आणि संत भेट झाल्यावर देवपणच उरले नाही. देवात भक्त आणि भक्तांच्या अंगी देव असं दिसत असल्याने परस्परांची परस्परात एकरूपता होते. हे भक्त आणि देवाच्या प्रेमातील अद्वैत आहे. देव आणि भक्त रूपाने एकच तत्व प्रकाशले. आता देव आणि भक्त म्हणण्यापुरते दोन आहेत, पण दोघेही ब्रह्मानंदात निमग्न झाले आणि स्वतःला पूर्णपणे विसरून गेले आणि विसरून एकरूप पण झाले. भक्तीसाठी द्वैत, भक्तीसाठी देव आणि भक्त दोन होतात, पण खरं तर दोघा उभयंतांचा जीव व प्राण एकच झालेला आहे.
निळोबा म्हणतात, ते अनन्यसाधारण सुखाच्या लोभातूनच एक होतात, जशी प्रभा एक असून दोन ठिकाणी वाटते. श्री निळोबा स्पष्ट शब्दात पुढे म्हणतात, देव आणि भक्त वेगळे वेगळे आहेत म्हणणाऱ्यांना काही कळतच नाही. देवा भक्ता भिन्नपण देखती जन मूर्खते. अहो, जेथे भक्त जातो तेथेच देव त्याचा सांगाती बनून जातो. परम आनंद उभयंतासी देव भक्ता सुखांच्या राशी. भक्त पूजिती भगवंता, भगवंत पूजी आपुल्या भक्ता. अमृत आणि गोडी, सूर्यकिरण आणि प्रभा, सोनं आणि अलंकार, डोळे आणि बुबुळ हे जसं एकच, तसंच देव आणि भक्त हे एकच आहे. वस्त्रांतपरी देवभक्त निळा म्हणे प्राण तोची प्रभंजन, नवती ते भिन्न एक एका. त्यामुळे परस्पर मिळणी झाल्याने या दोघांच्या प्रीतीचा आनंद सोहळा निळोबा अनुभवतात आणि ते गातातही. श्री निळोबांनी भक्तीची नववी स्थिती सर्व समर्पणशीलता सूचित करून त्या भक्तीची श्रेष्ठता प्रतिपादली आहे. भक्त देवावर ओतप्रोत प्रेम करतो, त्या प्रेमातून उतराई होण्याचा देवही प्रयत्न करतो. त्याच्या भक्त वात्सल्यातून व भक्ताच्या शरणागत होऊन पूर्ण समर्पण करण्याच्या वृत्तीतून दोनपणा पूर्ण लयास जातो. स्वतः भक्त निळोबांचा हा स्वानुभव असू शकतो. ते स्वतःच दोघांच्या म्हणजे देव आणि भक्त भावसंबंधात अंतर्प्रवेश करून असं सांगतात असं दिसून येतं. एकनाथ महाराज म्हणतात, संतापोटी देव वसे, देवापोटी संत असे, ऐसा परस्परे मेळा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.